नमस्कार, मी श्वेता, Swami Anubhuti आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी श्वेता पारखे तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मी श्वेता एक न्यूमरोलॉजिस्ट, वास्तू सल्लागार आणि टॅरोट कार्ड रीडर आहे. जर तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. आज मी तुम्हाला एका खास गोष्टीविषयी सांगणार आहे. बऱ्याच लोकांचे असे मला मेसेजेस येतात की आमची मुलं आमचं ऐकत नाहीत, ते खूप मस्ती करतात, दंगा करतात, त्यांना खूप ॲडिक्शन आहे मोबाईलचं, तर अशा वेळेस आम्ही काय करायचं? एखादी गोष्ट त्याला नाही दिली, असे मुलं दंगा करतात. एखादी गोष्ट त्यांना नाही दिली तर ते अगदी हातपाय आपटून रडायला लागतात. संध्याकाळी त्यांना एखाद्या गोष्टीवर बंदी केली, खेळायला बंदी केली, अभ्यास करा असं सांगितलं तर ते आरडाओरडा करतात. तर मग अशा वेळेला पालकांनी काय करावं? तर अगदी छान असा हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप छोटेसे आणि चांगले असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुलांच्या मनामध्ये एक आस्था तयार होईल, तुमच्याबद्दल आदर तयार होईल आणि कुठेतरी त्यांच्या मनामध्ये सबकॉन्शियस माइंडला ते हॅमरिंग होईल, जेणेकरून ते तुमची कामं करणार आहेत किंवा तुम्ही सांगितलेलं त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. ऐकणं आणि ऐकणं यात फरक आहे. ऐकणं आणि ऐकणंच असतं, पण ऐकणं म्हणजे या कानाने ऐकून या कानाने सोडणं नाही, तर एखादा आपल्याशी जे बोलतो ते समजून घेणं, त्याला प्रॉपर पद्धतीने ट्रीट करणं, त्याला ऐकणं असं म्हणतात. तर आपल्याला मुलांच्या काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, कारण आपण ॲज अ पॅरेंट इथे चुकतो. बऱ्याच वेळेला आपण आपल्या गोष्टी त्यांच्यावर लादतो, जे झालं नाही पाहिजे. मुलांच्या मनाचा विचार केला पाहिजे. काही वेळेला मुलांच्या कलाने आपल्याला घ्यायचा आहे, कारण आपली पिढी आणि ही पिढी, असं जरी आपण म्हणत असो की आमच्या पिढीत असं नव्हतं, यांच्या बाबतीत असं आहे तसं आहे, तर हा गॅप जो आहे हा आधी आपल्याला स्वीकारायचा आहे आणि हा गॅप गॅप ठेवलाच नाही पाहिजे, कारण परिवर्तन जे घडतंय त्याला जर तुम्ही स्वीकारलं नाही तर तुमची फरफट होणार आहे. त्यामुळं आधी तुम्हाला या गोष्टी स्वीकारायच्या आहेत. तसेच आता तुमची मुलं ज्या वेळेला सकाळी उठतात, शाळेत जातात, प्रत्येकाच्या शाळेच्या टायमिंग्स वेगळ्या वेगळ्या असतात, तर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमचं मूल स्वच्छ आवरून तयार होतं त्यावेळेस जर सवय नसेल तर सवय लावून घ्यायची आहे. अगदी दोन मिनिटं देवाच्या समोर उभं राहायचं आहे, घंटी वाजवायची आहे, प्रार्थना करायची आहे देवाला, जेणेकरून त्याच्या मनामध्ये सबकॉन्शियस माइंडला हॅमर व्हायला सुरुवात होते. जेव्हा घंटानाद होतो त्यावेळेस कॉन्सन्ट्रेशन वाढतं, फोकस वाढतं. त्यानंतर तुमच्या मुलाकडून होओपोनोपोनोची ट्रिक छोटीशी, जी I am sorry, please forgive me, thank you, I love you असं एका ठिकाणी बसून अगदी दोन मिनटं तुम्हाला हे म्हणवून घ्यायचं आहे. आधी याचा अर्थ तुम्हाला मुलांना सांगायचा आहे. I am sorry, please forgive me म्हणजे माझ्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत, काही प्रॉब्लेम झालेला आहे, मी कुणाला दुखावलं असेल, काहीही केलं असेल तर मी सॉरी बोलतो आणि मला माफ करा. ज्यांना कुणाला मी दुखावले त्यांनी मला माफ करा, असा त्याचा साधा सरळ अर्थ असतो. त्यानंतर thank you, I love you अशी जी टेक्निक आहे त्याला होओपोनोपोनो म्हणतात. Thank you, I love you आपण का म्हणतो, तर जे काही आत्तापर्यंत मला मिळालेलं आहे मग ते कोणी मुलांना समजत नाही की आपण हे का म्हणतोय, कशासाठी म्हणतोय, तर त्यांना हे जाणीव करून द्या की एखादी गोष्ट तुम्हाला मागितल्यानंतर सहज मिळते, तर तिथे तुम्हाला विश्वाचे आभार मानायचे आहेत. ज्याने कोणी तुम्हाला ती गोष्ट दिली आहे त्यांचे आभार मानायचे आहे. त्यामुळे thank you, I love you ही एक गोष्ट आपल्याला बोलायची आहे. बघा, sorry, please forgive me, thank you, I love you याच्याने आपण नकारात्मक भावना सोडतो आहे आणि पॉझिटिव्हिटी घेतो आहे. त्यामुळे तुमच्या मनाचा जो फोकस आहे तो क्लिअर होतो, सकारात्मकता तुमच्यामध्ये येते आणि मुलाची सुरुवात चांगली होते. तुमच्या घरामध्ये हळद असते, प्रत्येकाच्याच घरात हळद असते. तुम्हाला हळदीचा टीका मुलांच्या कपाळाला लावायचा आहे, गळ्याला लावायचा आहे आणि त्यांच्या नाभीला लावायचा आहे. त्यानंतर त्यांच्या जिभेला तुम्हाला लावायचा आहे. असा हळदीचा टीका तुम्हाला लावायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मुलाला तुम्ही बाहेर शाळेमध्ये वगैरे पाठवू शकता किंवा त्याच्या दिवसाची सुरुवात जशी असेल तसं तुम्ही करू शकता. तर ही एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर as per astrology, as per numerology, as per graphology तुम्हाला तुमच्या मुलांचे काही अक्षर जे ते लिहितात त्या अक्षरांवर थोडंसं लक्ष ठेवायचं आहे. ते एस लिहितात, कधी पी लिहितात, व्ही लिहितात, बी लिहितात, एम लिहितात, एन लिहितात, डब्ल्यू लिहितात. तर या अक्षरांवरती थोडंसं लक्ष ठेवायचं आहे, कारण पुढे जाऊन ही काही अक्षरं असतात, या अक्षरांचा खूप जास्त प्रभाव त्यांच्या आयुष्यावर पडणार असतो. त्यांच्या साईनमध्ये ही अक्षरं येणार असतात. त्यामुळे या अक्षरांचा सरळ सरळ संबंध त्यांच्या प्रगतीशी, जोडला जातो. त्यामुळे तुम्हाला या अक्षरांवर अगदी व्यवस्थित लक्ष ठेवायचं आहे. जसं प्रॉपर लिहिलं जातं तसंच त्यांच्याकडून ते लिहिलं गेलं पाहिजे. वळणदार त्यांचे ही अक्षरं वळणदार आली पाहिजेत. जर तुम्ही अक्षरं नीट ऐकली नसतील तर व्हिडिओ पुन्हा एकदा बघा आणि ही अक्षरं अगदी व्यवस्थित तुम्ही लिहून घ्या आणि प्रॉपर जसं लिहिलं जातं, आपण आजपर्यंत शिकत आलेलो आहोत ही अक्षरं कशी लिहायची, तर त्याच पद्धतीने मुलांकडून जर ते चुकत असतील तर ही अक्षरे प्रॉपर गिरवून घ्या. बघा, अगदी मुलांची जी सवय आहे ती बारा वर्षापर्यंत अक्षरं सुधारू शकतात, त्याच्यानंतर अक्षरं सुधारण्याचा चान्स राहत नाही. तर तुमची मुलं अगदी बारा ते पंधरा वर्षापर्यंत का होईना असतील तर त्यांच्याकडून ही अक्षरं तुम्ही सुधारून घ्या. मुलगा असो मुलगी असो त्यांना प्रॉपर ट्रीट करा. या अक्षरांनी त्यांचं लाईफ तुम्ही समृद्ध करू शकता. त्यामुळे ही काही अक्षरं आहेत जी त्यांच्याकडून प्रॉपर वळवून घ्या, जशी योग्य पद्धतीने वळतील. तर हा एक अगदी महत्त्वाचा मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे. जर तुम्हाला आणखी खूप काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा माझी अपॉइंटमेंट बुक करून तुम्ही तुमच्या मुलाच्या पुढच्या करिअरबाबत किंवा तुमच्या मुलाच्या पुढच्या प्रगतीबाबत तुम्ही जाणून घेऊ शकता. ॲज पर न्यूमरोलॉजी आणि ॲज पर ग्राफोलॉजी मी त्याचा अगदी स्वभाव, त्याने काय केलं पाहिजे, त्याने कशामध्ये प्रगती केली पाहिजे, त्याचं करिअर कुठलं असेल, या सगळ्याच गोष्टी सांगू शकते. तर तुम्ही नक्कीच त्याचा लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा. कमेंटवरती रिप्लाय इमिजिएट दिला जाईल आणि तुमच्या मुलांचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह होईल. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.